गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकतेच पुणे येथील स्वारगेट बस स्थानकावर घडलेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यभरात बस स्थानकावरील सुरक्षा व्यवस्था आणि बस स्थानकांवर येणाऱ्या प्रवासी महिलांसाठी सुविधा याबाबत मोठी नाराजी व्यक्त होताना दिसून येत होती. आज पंढरपूर बस स्थानकाच्या प्रवेशद्वारात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीकडून पंढरपूर बस स्थानकांवरील विविध समस्या आणि महिलांना येणाऱ्या अडचणींकडे बोट दाखवत आमरण उपोषणाचे अस्त्र उगारले. हजारो भाविक प्रवासी एसटीने प्रवास करीत असतात, मात्र पंढरपूर बस स्थानकावर सर्वत्र घाणीचे व दुर्गंधीचे साम्राज्य दिसून येते. प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची पुरेशी सोय नाही. महिलांच्या सुरक्षिततेसाठी एसटी आगाराचे सुरक्षा रक्षक नेमणे अत्यावश्यक आहे. त्यांच्या जबाबदाऱ्या फिक्स करण्यात याव्यात, जेणेकरून स्वारगेट सारखे प्रकरण होणार नाही. यांसह पंढरपूर बस स्थानकाशी संबंधित अनेक तक्रारी व अडचणी दूर करण्याबाबत आगार प्रमुख श्री लिंगायत यांना निवेदन देत आक्रमकपणे येथील परिस्थिती कथन करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या पश्चिम Maharashtra अध्यक्षा कविता मेहत्रे, सोलापूर जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा सुवर्णा शिवपूजे, तालुका अध्यक्ष राजश्री ताड, शहर अध्यक्ष सुनंदा उमाटे, तालुका उपाध्यक्षा रुपाली पवार यांच्यासह महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी तसेच कार्यकर्त्या, त्याचबरोबर शहर सुभाष भोसले, माजी शहर अध्यक्ष सुधीर भोसले, अल्पसंख्याक आघाडीचे गुलाब मुलानी, जिल्हा संघटक सुधीर भोजने, सागर पडगळ, युवक कार्याध्यक्ष धीरज डांगे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते.
मला पण त्याच ऍक्टिव्हिटीज आहेत, ते आलेत का? ते नसतील तर फोन करा. रात्री फोन आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या वतीनं पंढरपूर ST स्टँडवर आमच्या राजश्री ताड आणि सर्वच आम्ही महिला पदाधिकारी यांचं आमरण उपोषण आहे. आमची मागणी आहे महिलांची स्वच्छता आणि सुरक्षा, कारण की हे जर ST stand बघितलं तर हे तर भाविक मोठ्या संख्येने आहेत, महिलांची मोठी संख्या आहे, प्रचंड अस्वच्छता आहे, म्हणजे उघड्यावर नैसर्गिक विधी केली जातात आणि प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे. जिथं पाणी पिलं जातंय तिथं सुद्धा प्रचंड घाण आहे. हिरकणी सारखा जो कक्ष आहे तो बंद आहे, लाईटची व्यवस्था नाही, रात्री इथं लाईट नाही फलाटावर, इथं कुठलीही महिलांना सुरक्षा दिसत नाही. इथले सुरक्षा रक्षक यांच्यावर जबाबदारी इथल्या एसटीच्या प्रशासनाने दिली आहे का, तर अजिबात नाहीये. इथले पोलीस कॉन्स्टेबल इथं आहेत का, तर ते पण नाहीयेत. आणि म्हणून जे स्वारगेटला प्रकरण घडलंय, महिलेवर एक अत्याचार झालं, याच सरकारमधला एक मंत्री असं म्हणतो की आवाज ओरडली नाही बाई तर मग बलात्कार कसा, काय म्हणजे कुठली मानसिकता यांची. म्हणजे एक तर त्या स्वारगेटच्या काही अंतरावर पोलीस स्टेशन असताना हे प्रकार घडतो. आज पण पंढरपूर इथं इतके मोठे भाविक आणि महिला संख्येने येतात, इथं सुरक्षेचा काय? इथं आम्ही महिलांना भेटलो तर इथं कुठलंही पोलीस कॉन्स्टेबल नसतं. इथल्याच एका कर्मचाऱ्यांनी ST महामंडळाच्या आम्हाला सांगितलं की पोलीस फक्त सेल्फी घेतात आणि निघून जातात. महिलांच्या सुरक्षेचं काय, महिलांच्या स्वच्छतेचं काय, महिलांकडून पैसे घेतले जात आहेत इकडं. म्हणजे तुम्हाला जर कायदा एक सांगत असेल तर या ST ची दुरावस्था आणि ST प्रशासन यांनी खरं तर इथल्या जनतेला वेठीस धरलेलं आहे. सरकारनी आता ST ला एक तोंडाला पानं पुसलीत अर्थसंकल्पामध्ये, काहीच पैसे नाहीत, त्यांच्या PF चे प्रश्न आहेत, तिथल्या कर्मचाऱ्यांच्या कर्मचारी कमी आहेत असं आम्हाला सांगितलं जातं. आम्ही काय करू म्हणतायत ते, म्हणजे 7,000 कोटी थकीत बिल त्या सरकारकडे ST महामंडळाचं असं आम्हाला कर्मचारी सांगतायत, आमचे पगार वेळेवर होत नाहीत. म्हणजे हे जे सरकार सत्तेत बसलंय ते गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. ही जी आमची ST आहे ती जीवनरेखा आहे, ही सामान्य माणसांची आहे, महिला सुरक्षित पोहोचली पाहिजे. असं असताना सुद्धा रोज 3 कोटीचा नुकसान इथं वरलं जात आहे. सरकार काय करते? आणि म्हणून फक्त हे पंढरपूर ST स्टँडच नाही तर Maharashtra तल्या सगळ्या ST स्टँडची अवस्था आहे, ही भयानक अवस्था आहे. आणि म्हणून इथली महिला सुरक्षित कशी राहील आणि तिला स्वच्छता पूर्ण ST स्टँडवर कशी मिळेल याच्यासाठीच हे आमचं आमरण उपोषण आहे. जर त्यांनी हे मान्य केलं नाही या आमच्या सगळ्या मागण्या, तर आमचं हे आंदोलन उग्र स्वरूप धारण करेल.